माविम कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन हिंगोली महिला आर्थिक विकास महामंडळ माविम अंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले आहे या आंदोलनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माविम अंतर्गत राज्यातील महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी प्रति सीएमआरसी पंचवीस लाख रुपये आस्थापना खर्च म्हणून मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे दोन हजार तीन पासून महिला बचत गटाचं काम करतो तर आम्ही याच्यामध्ये सीएमआरसी लोकसंचालित साधन केंद्र उभं केलेले आहेत महिलांच्या स्वबळावर तर महिलांच्या महिलांना आरेप पाहिजे बचत गटाच्या माध्यमातून परत आम्हाला लोकसंचालित साधन केंद्राला पंचवीस लाख रुपयाचा निधी पाहिजे शासनाचा आणि आम्ही जे महिला आर्थिक विकास महामंडळामध्ये सहयोगिनी पंचवीस वर्षापासून काम करतो तर आम्हाला आमच्या भविष्यासाठी पेन्शन योजना पाहिजे महिला बचत गटातल्या महिलांना जे एम एस आय एम सोबत आणि मावीम सोबतचे बचत गट आहेत तर त्या बचत गटातल्या सर्व समानता असली पाहिजे कर्ज कर्ज पण समान मिळालं पाहिजे आणि कर्जाचा व्याजाचा परतावा हा समान असला पाहिजे कुठंच म्हणजे मतभेद नसला पाहिजे माझं नाव वर्षा टाले महिला आर्थिक विकास महामंडळ जे की एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आहे आणि उगम तर आता सहा वर्षाखाली आला आणि आमच्या सीएमआरसीच्या मागण्या अशा आहेत की पंचवीस लक्ष रुपये वार्षिक खर्च करिता आमच्या सीएमआरसी ला द्यावेत जे की मानधन आम्ही सोहळावरच चालवत आलो शासनाने रुपयेही दिलेला नाही आणि जे की गावातील बचत गट आहेत त्या गटांना आ, तीस हजार मिळाला पाहिजे जे, जे कि उगम देत ते आम्हाला मिळत नाही सी आणि सीआरपी मानधन त्यांना सहा हजार रुपये आहे आणि आम्ही वीस पंचवीस वर्षापासून काम करतो त्या सीएमआर चे एवढंच मानधन आम्हाला मिळतं अजून एक गोष्ट म्हणजे व्याजाचा व्याजदर टक्केवारी उगमच्या गटांना सात टक्के व्याजदरानं कर्ज दिलं जातं आणि आमच्या माईमच्या गटांना चौदा टक्के जे की दुप्पट कर्ज वसूल केल्या व्याज वसूल केल्या जात हे शासनाकडे आमच्या मागण्या आहेत आणि त्या पूर्ण कराव्यात हीच आमची विनंती आहे त्यामधून बचत गट आहे सर आमचे वीस वीस वर्ष झाले सर आमच्या गटाला आणि आता पंचायत समितीच्या आता आता कुठंतरी गट चालू झालेत आणि आमच्या गटाला वीस वर्षे होऊन आम्ही वेळेत परत फेड करतो तरी पण आम्हाला चौदा टक्के व्याजदरानं कर्ज दिल्या जात आणि पंचायत समितीच्या गटाला सात टक्के व्याजदरानं कर्ज दिल्या जातो खेड्यातल्या थे आता सहयोगिनी आहेत आणि यांना प्रवास करावा लागतोय सर यांना सुद्धा मानधन तीन हजार रुपये चार हजार रुपये काही परवडत नाही त्यांचा सुद्धा पगार वाढला पाहिजे असे आमची शासनाला विनंती आहे ह्या अटी जर आमच्या मान्य नाही केल्या तरी आम्ही मुंबई मुख्यमंत्रालयासमोर धरण आंदोलन करण्याची आमची तयारी आहे